Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बटाट्यांचा झणझणीत रस्सा किंवा बटाट्याची चमचमीत रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि मला खात्री आहे की ही रेसिपी बघितल्यानंतर न खाणारे देखील अगदी आवडीने खातील आणि भूक नसेल तरी एका भाकरीऐवजी दोन भाकरी तरी निश्चितच खातील. तर अशी भाजी तुम्हाला बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण मस्त चमचमीत अशी जी बटाट्याची रस्सा भाजीची रेसिपी बघणार आहोत, त्यासाठी लागणारं जे बेसिक वाटण आहे ते आधी बघूयात. तर इथे मी एक वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. ओला नारळाचा किस आहे हा. तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तुम्ही सुका नारळ घेतला तरीही चालेल. आणि इथे एक 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आणि इथे अगदी थोडासा तुकडा, छोटा तुकडा आहे आल्याचा, तो घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं आपण छान एकत्र वाटून घेणार आहोत. आमटी किती प्रमाणात बनवायची या अंदाजे वाटणाचं प्रमाण घेऊ शकता. तर हे पहा, असं छान बारीकसं हे वाटून घेतलेलं आहे. तर खूपही अगदी पातळ पेस्ट करायची नाहीये, साधारणतः दरदरीत असं ठेवायचं आहे. तर हे अशी एक पेस्ट करून घेतलेली आहे. तर हे बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर असे जे छोट्या साईजचे होते बेबी आलू ते देखील घेतलेले आहेत. तुमच्याकडे बेबी आलू नसतील तर मी काय केलेलं आहे, साधारणतः जे मध्यम आकाराचे बटाटे होते ते उकडून त्याचे एकाला 2 किंवा 4 असे भाग करून घेतलेले आहेत. तर बटाटा तुम्ही आवडीनुसार लहान मोठ्या आकाराचे तुकडे करू शकता. अगदी लहान आकाराचे असे असतील तर एक एक ठेव असे तुकडे म्हणजेच काप करून घेतलेले आहेत. इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आधी 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. पहा, कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये हे बटाटे आपण परतून घेणार आहोत. तर छान साधारणतः गोल्डन रंग येईपर्यंत हे बटाटे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, डायरेक्ट बटाटे आमटीत घातले तरीही चालतात. बटाटे तेलामध्ये परतून घेतल्यामुळे याला एक छान असं क्रिस्पीवरती आवरण येतं आणि बटाटे चवीला देखील छान लागतात. तर हे आधी तेलामध्ये चांगले परतून घेऊयात. तर इथे हे पहा, बघू शकता तुम्ही बटाट्यांचा रंग छान बदललेला आहे आणि छान असे सोनेरी रंगावर बटाटे फ्राय झालेले आहेत. तर इथे मी नॉनस्टिक कढई घेतलेली आहे, त्यामुळे कमी तेलामध्ये देखील बटाटे चांगले असे गोल्डन होतात किंवा कुरकुरीत होतात. जर तुम्ही ॲल्युमिनियम किंवा स्टीलच्या कढईमध्ये करत असाल तर तेलाचा वापर जरा जास्त करा. तर आता हे बटाटे आपण बाजूला काढून घेणार आहोत. बटाटे बाजूला काढल्यानंतर यामध्ये पुन्हा 1-2 चमचे तेल घालून घेणार आहोत. तर तेल आवडीनुसार कमी जास्त देखील घेऊ शकता.
तेल चांगलं गरम झाल्यानंतर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्यामध्ये थोडं मीठ घालायचं, त्यामुळे कांदा पटकन भाजला जातो. तर बटाट्याची रस्सा भाजी करणार आहे, त्यामुळे बटाटे फ्राय करताना म्हणजेच बटाटे परतून घेताना त्यामध्ये मीठ, हळद किंवा मसाला वगैरे काही घातला नाही. तुम्ही नुसतेच असे बटाटे फ्राय करणार असाल तर त्यामध्ये थोडंसं मीठ, हळद आणि मिरची पावडर घातल्यामुळे चव छान लागते. कांदा चांगला रंग बदलेपर्यंत भाजून घेऊयात. कांद्याचा रंग छान बदललेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला थोडा टोमॅटो टाकूया. 1 ते अर्धा मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो छान विरघळेल, सॉफ्ट होईल. तर 1 मिनिट झालेला आहे आणि टोमॅटो छान विरघळलाय. सोबत कांदा देखील छान असा सोनेरी झालाय अगदी. यामध्ये थोडीशी हळद, पाव चमचा गरम मसाला आणि 2 चमचे कोल्हापुरी कांदा लसूण चटणीच म्हणजेच कोल्हापुरी मसाला घालणार आहे. कोल्हापुरी चटणी म्हणजेच मसाला तेलावर चांगला परतून घ्यायचा. मसाला परतून झाल्यानंतर जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते घालायचं, छान मिक्स करायचं. तर एकदा या पद्धतीने बटाट्याचा रस्सा करून बघा, न खाणारे देखील अगदी आवडीने खातील. तर तिखट आवडीनुसार कमी जास्त देखील घेऊ शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते देखील यामध्ये घातलेलं आहे. आता इथे आपण खोबरं भाजून घेतलेलं नाहीये, म्हणजेच कच्चं खोबरं घेतलेलं आहे. तर कच्चं खोबरं घेतल्यामुळे हे झाकून ठेवायचं, याला छान तेल सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, याला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे ग्रेव्ही तरी आपली तयार झालेली आहे. आता जे बटाटे फ्राय करून घेतलेले आहेत, जे परतून घेतलेले आहेत ते यामध्ये घालायचे आणि चांगले मिक्स करायचे.
तर याची अशी सुकी भाजी म्हणजे सुका मसाला देखील चवीला खूप छान लागतो, पण इथे मी रस भाजी बनवते म्हणजे रस्सा भाजी बनवते. तर इथे मी वाटी ते 1.5 वाटी पाणी घालणार आहे. पाणी घालून पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. तर आवडीनुसार किंवा गरजेनुसार जाड पातळ रस्सा करू शकता. कांदा भाजताना मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ चवीनुसार आणि गरजेनुसारच घालायचं आहे. आणि खोबरं देखील चांगलं भाजून घेतलेलं आहे, म्हणजे वाटण देखील चांगलं भाजून घेतलेलं आहे. बटाटा देखील उकडून तो छान तेलावर परतलाय, त्यामुळे आता याला जास्त वेळ लागणार नाही. याला फक्त उकळी येऊ द्यायची आणि मस्त आपली मग चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी तयार होते. तर हे बघा, छान याला उकळी आलेली आहे आणि मस्त शिजलेलं आहे आणि छान दाटसर अशी आपली चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी किंवा बटाट्याचा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, भात, चपाती, रोटी कशासोबतही छान लागतो. पण मला तर खात्री आहे जर ही तुम्ही या पद्धतीने बटाट्याचा रस्सा बनवाल तर भाकरी आणि चपातीशिवाय नुसते असेच वरपून खाल. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात वरतून, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि चवीला.
तर चमचमीत अशी बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आशा आहे आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझ्या रेसिपीज बघत राहा. आजची रेसिपी बघितली त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. God bless you all.